जे परवा दिवशी जे अर्धामसला या ठिकाणी जो प्रकार झाला, त्या प्रकारचा आज या ठिकाणी आपण सर्व निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी आपण जमलो आहोत, जेणेकरून अशा ह्या घटना व्हायला नाही पाहिजेत. कारण की आज हिंदू मुस्लिम हे एकतेचं एक प्रतीक आहे. आपण सर्व सण आपण या ठिकाणी साजरे करतो. सर्व गुण्या गोविंदाने नांदत असताना काहीतरी कुठल्या तरी समाजात असले नीच अवलादी असतातच. ह्या नीच अवलादीचा निषेध नोंदवण्यासाठी आज गेवराई बंदचं आवाहन आपण या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीने करण्यात आलं आहे. या बंदला पूर्ण पूर्ण प्रतिसाद आहे आणि इथून पुढे असे प्रकार घडवणाऱ्यावर तात्काळ त्याला फाशी द्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सगळे एका छाया छत्र्याखाली आपण नांदत असताना आपल्याला असं कुणीही छेडू नये, कारण आपण सगळे हिंदू मुस्लिम एकच आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा सैन्यात 18 पगड जाती होत्या. शिवाजी महाराजांनी कधी असा अन्याय कोणावर केला नाही, कुठल्या जातीवर विरोध केला नाही. कुठल्या सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजाला कुराण सापडलं की ते पालखीत नेऊन ते मुस्लिम सैन्याकडे देत होते. हे असं हे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे शिकवण आहे आम्हाला. त्यामुळे आपण सर्व एकच आहोत. अशा इथून पुढे व्हायला नाही पाहिजे घटना. या घटनेचा मी निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माऊली बोलेंगे.